नमस्कार, आज मी तुम्हाला दडपे पोहे करून दाखवणार आहे. कसं सकाळच्या नाश्त्यासाठी रोज पण कांदा पोहे, शिरा, उपमा पण खाऊन कंटाळा येतो ना, पण हा अगदी आमच्या कोकणातला पारंपरिक पदार्थ दडपे पोहे मस्त असे झटपट होणारे. त्यासाठी साहित्य बघा, हे पोहे, हे बघा, हे असे पोहे घेतलेत आहेत मी. आपण कांदा पोहेचे पोहे घेतो ना तसेच पोहे घ्यायचे, पातळ पोहा घ्यायचा नाही. पातळ पोहा घेतला ना की कसा लगदा होतो, म्हणून असे पोहे घ्यायचे. बघा, मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची, हे नारळाचं पाणी घेतलंय, तेल, मीठ, साखर आणि शेंगदाणे. आणि हे दोन कांदे घेतलेत आहेत कापून, असे बारीक चौकोनी कापायचा कांदा आहे. टोमॅटो एक, कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं. आता एक असं भांडं घ्यायचं आणि हा कांदा टाकायचा आहे बघा, असं चुरून टाकायचा. आणि हे टोमॅटो टाकायचं, टोमॅटो पण असं बारीक कापायचं आहे बघा. आणि मिरचीचं तुम्हाला सांगते, मुलं खात असलीत ना तर तुम्ही अशी मिरची कापा हा, आणि जर मोठ्यांना जर हवं असेल ना तर मिरची उभी कापायची पहिली आणि नंतर मग अशी कापायची आडवी. साखर, चवीपुरतं मीठ आणि हे लिंबू पिळायचं आहे बघा. सगळं हे मिश्रण एकत्र असं हातान करायचं आहे. ह्याला कसं हाताचाच वापर आपल्याला करायचा आहे, नाही अबे?
हां, म्हणजे कांदा पण चांगला नरम पडतो आणि पाणी सुटतं.
असं हा, असं साखर पण विरघळते. हे आपलं मिश्रण झालं. आता आपण फोडणी तयार करूया. तेल ओतायचं आहे बघा, तेल तापलंय. आता आपण ह्याच्यात मोहरी टाकायची आणि गॅस कमी करायचा, जिरं टाकायचं आणि कढीपत्ता टाकायचा आणि हे शेंगदाणे टाकायचे बघा. हे शेंगदाणे जरा तेलात असे परतून घ्यायचे, म्हणजे जरा असे कुरकुरीत करून घ्यायचे. शेंगदाणे कुरकुरीत झालेत, गॅस बंद करायचा. आणि आता ही फोडणी उतरून ठेवायची आणि पोहे भिजवायचे. पोह्याचं तुम्हाला सांगते, हे पोहे कसे आपण बाजारातून आणले ना दुकानातून की चांगले स्वच्छ साफ करून चाळून घ्यायचे. मी पण हे चाळून घेतलेत आहेत. आणि मी हे नारळाचं पाणी घेतलं आहे बघा. मग नारळाचं पाणी हे असं घ्यायचं हातावर, असा हपका मारायचा पोह्यावर आणि हे पोहे आपण असे भिजवून घ्यायचे आहेत थोडे, जास्त पण भिजवायचे नाही आहेत.
मी नारळाचं पाणी घेतलंय, तुम्ही ताकात भिजवले ना तरी पण चालतील, किंवा नारळाचं पाणी नसेल ना तर साध्या पाण्यात पण भिजवलात तरी पण चालेल. काय बाबे, असं हे असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि असे भिजवायचे.
हा,
नारळाचं पाणी आहे ना सगळ्या पोह्यांना असं लावून घ्यायचं, म्हणजे असे जरा ओले करून घ्यायचे पोहे फक्त.
जास्त पण ओले नरम नाही करायचे हा, अगदी थोडेसे नरम व्हायला पाहिजे.
हां हां असे हे बघा, हे बघा पोहे आपले भिजवून झालेत. आता आपण ह्याच्यात ही फोडणी टाकायची आहे आणि हे पोहे टाकायचे आहेत भिजवलेले, हे बघा. आणि हे ओलं खोबरं हे बघा खोवलेलं, हे बघा मस्त अशी कोथिंबीर टाकायची. आणि आता आपण हे हातानंच मिक्स करायचं.
आमच्या अस्सल कोकणी पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे दडपे पोहे बघितलात ना, किती सोपी रेसिपी आहे.
हां सोपी आहे अगदी, आणि झटपट पटकन करायचे आणि लगेचच खायचे.
हा,
हे बघा शेंगदाणे कसे कुरकुरीत आवाज येतो ना. दडपे पोहे खाण्यासाठी तयार. आज मी तुम्हाला आमच्या कोकणी पद्धतीने दडपे पोहे करून दाखवले आहेत. असेच्या असे तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि नक्की करून बघा हे दडपे पोहे.
कारण सगळं साहित्य आपल्या घरात उपलब्ध असतं.
हां.